अशा प्रकारच्या कॅरी बॅगचा, पॉलिथिनचा तुम्ही काही ना काही उपयोग नक्कीच करत असाल, पण आज मी तुमच्यासोबत याचे भन्नाट आगळे वेगळे असे काही उपयोग शेअर करणार आहे जे तुम्ही या अगोदर कधीच पाहिले नसतील. यामुळे भरपूर पैशांची बचत होईल, त्याचसोबत घर ऑर्गनाईज होईल आणि तासाभराची कामं चुटकीसरशी होतील. खूपच इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे मी एक पॉलिथिन घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही पॉलिथिन जाड किंवा पातळ घेऊ शकता, वेगवेगळ्या कलरची जरी घेतली तरी चालेल. आणि इथे आपण अशा प्रकारे आपला हात ठेवून एक पेनाने अशा प्रकारे मार्क करायचा आहे. अगदी आखून घ्या हाताचा पंजा, अगदी मोठ्या साईजचा घ्या, हातापेक्षा थोडासा बाजूने याला आखून घ्यायचा अशा प्रकारे. आणि त्यानंतर इथे बघा आपल्याला घ्यायचा आहे चाकू. मी इथे चाकू थोडासा गरम करून घेतलेला आहे, खूप जास्त गरम करायचा नाही, अगदी थोडासा गरम करायचा. आणि आपण जे आखून घेतलेलं आहे पेनाचं त्यावरती अशा प्रकारे चाकू आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. इथे ही पॉलिथिन फक्त कट होत नाही तर ही खूप छान व्यवस्थित चिटकल्या जाते आणि नक्कीच तुम्हाला हेअर डाय लावताना किंवा इतर काही कामं करताना हँड ग्लोव्हजची गरज पडत असेल, जी की आपल्या घरी नसतात आणि अशा वेळेस आपले हात खराब होतात, पण घरच्या घरी आपण हँड ग्लोव्हज तयार करू शकतो. बघू शकता फक्त चाकूने याला कट करायचं. कट करत असतानाच हा भाग गरम यामुळे जॉईंट होतो आणि खूप छान हँड ग्लोव्हज तयार होतात घरच्या घरी. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. पॉलिथिनचा असा उपयोग तुम्ही कधी केलाय का मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. बघू शकता फक्त पॉलिथिनचा वापर करून परफेक्ट असे हँड ग्लोव्हज आपण घरच्या घरी तयार केलेले आहेत. नक्कीच तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. यानंतर बघा आता एक पॉलिथिन मी घेतलेली आहे आणि एक जाड पुठ्ठा मी इथे घेतलेला आहे. जास्त जाड नाही, थोडासा जाड जरी घेतला तरी चालेल. पॉलिथिन म्हणजे अशा प्रकारे आपल्याला पुठ्ठा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे आपल्या घरामध्ये अशा वस्तू असतात जसं की फर्निचर म्हणा, बेड म्हणा, जे की खूपच कमी खाली स्पेस असतो, जिथे झाडू जात नाही आणि दिवसेंदिवस इथे कचरा असा साचत जातो जो की हाताने काढता येत नाही. पण बघू शकता पॉलिथिन आणि पुठ्ठ्याच्या मदतीने इथे साचलेला कचरा किती सहज आपल्याला काढता येत आहे, जे की झाडूने आणि हाताने कधीच शक्य झालं नसतं. बघू शकता खूप जास्त अगदी कमी वेळात साफसफाई देखील होईल आणि वेळ आणि मेहनतही लागणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघू शकता पॉलिथिनची किती जास्त आपल्याला इथे मदत होत आहे, जी की आपण फक्त कचरा ठेवण्यासाठी वापरतो किंवा काहीतरी वस्तू ठेवण्यासाठी वापरत असतो, पण अशा प्रकारे एकदा वापरून बघा, तुमचं भरपूर काम सोपं होईल. पॉलिथिनचा यानंतरच आपण उपयोग बघूयात. आपल्या घरामधील झाडू आपण बघतो आजकाल खूप लवकर झाडू खराब होतो आणि खूप महाग देखील झाडू झालेला आहे. पॉलिथिनचा असा उपयोग करा की तुमचे भरपूर पैसे वाचतील. तर आता बघा जास्त करून तर काय होतं, या ठिकाणी झाडू लूज व्हायला लागतो आणि इथून काड्या गळायला लागतात, हळूहळू झाडू खूप बारीक होतो. तर इथे आपल्याला एक पॉलिथिन घ्यायची आहे. झाडू जर मोठा असेल तर 2-3 पॉलिथिन देखील वापरू शकता. तर इथे आपल्याला कॅरी बॅग या हँडलवरती आणि झाडूच्या काही भागावरती अशा प्रकारे व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे आणि इस्त्री आपल्याला गरम थोडीशी करायची आहे. त्यानंतर बघा गरम इस्त्री जास्त पण गरम करायची नाही, पॉलिथिन जळून जाईल. थोडी थोडी गरम झाली की इस्त्री अशा प्रकारे आपण पॉलिथिनवरती फिरवून घ्यायची आहे. इथे खूप छान ही व्यवस्थित अशी घट्ट चिटकून जाते आणि अगदी मजबूत आपला झाडू होतो. अजिबात झाडूच्या काड्या गळत नाहीत आणि वापरायला देखील खूप सोपं जातं आणि भरपूर दिवस झाडू टिकतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. बघू शकता याला पाहून लक्षातच येत आहे की किती छान मजबूतीने हे इथे बसलेलं आहे.
प्लास्टिक कॅरीबॅगचा असा उपयोग तुम्ही कधी केलाय का मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आजच हे एकदा नक्की करून बघा. नवीनच झाडूला जर केलं तर झाडू कधीच खराब होत नाही आणि छोटा होत नाही. यानंतरचा कॅरीबॅगचा उपयोग असा आहे की बऱ्याच वेळा काय होतं, अशा काही घरातील गोष्टी असतात ज्या की स्वच्छ करायचं म्हणलं की हात घाण होतील की काय असं वाटतं, जसं की वॉश बेसिंग, सिंक किंवा इतर बाथरूम टाईल्स. तर त्यासाठी पॉलिथिन अशा प्रकारे हातामध्ये घालायची आणि सरळ तुम्ही इथे हातामध्ये घासणी घेऊ शकता किंवा थोडासा सर्फ एक्सेल काही तुम्हाला वॉशिंग डिटर्जंट क्लीनर जेही टाकायचं आहे ते अशा प्रकारे घेऊन स्वच्छता केली तर अगदी हातही खराब होत नाहीत आणि पॉलिथिनचा रियूज होतो. त्यासोबत सुरुवातीला जे आपण हँड ग्लोव्ज बनवला आहे तो देखील तुम्ही क्लिनिंगसाठी वापरू शकता. कॅरीबॅगचे उपयोग आवडत असतील तर मित्र परिवारासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. यानंतर बघा पॉलिथिनचा एक छोटासा तुकडा देखील आपल्या भरपूर कामी येऊ शकतो. आपल्या घरामध्ये अशा भरपूर बरण्या असतात, कंटेनर असतात जे की एअर टाईट नसतात आणि अशा काही गोष्टी असतात जे की आपल्याला वर्षभर साठवून ठेवायच्या असतात. तर त्यासाठी बघा एअर टाईट कंटेनरमध्ये नाही ठेवलं की हवा जाऊन ह्या खराब होऊ शकतात, जसं की लोणचं किंवा इतर काही गोष्टी. तर त्यांना तुम्हाला जर व्यवस्थित बंद करून ठेवायचं असेल तर त्या बरणीच्या झाकणावरती अशा प्रकारे पॉलिथिन लावा, ती घट्ट झाकण बसतं आणि त्या वस्तू खराब होत नाहीत. यानंतर बघा बऱ्याच वेळा प्रवासामध्ये ब्रश घेऊन जायचं म्हणलं की इतर ठिकाणी ब्रश टाकला की जसं कंगव्यासोबत टाकला की कंगवा ब्रशला लागू शकतो किंवा एकमेकाला ब्रश लागून देखील खराब होऊ शकतात. तर त्यामुळे अशा प्रकारे आपण तयार केलेल्या हँड ग्लोव्हजमध्ये हे ब्रश ठेवले की अगदी सोपं आपल्याला याला कुठेही घेऊन जाता येतं. पर्समध्ये देखील इतर दुसऱ्या वस्तूला हे ब्रश लागत नाहीत आणि आपल्याला वापरायला देखील खूप हायजेनिक हे राहतं. यानंतर बघा आता आपला जो झाडू आहे त्याला बऱ्याच वेळा आपण बघतो घरामध्ये किती स्वच्छता ठेवली तरी केस इकडे तिकडे पडत असतात आणि झाडू जेव्हा आपण मारतो तर त्यावेळेस अशा प्रकारे त्यावरती केस अडकतात जे की आपल्याला हाताने काढावे लागतात. खूप जास्त किळसवाणं वाटतं, हात घाण होतात. त्याचसोबत बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये झाडू ओला होतो, तर अशा वेळेस ओला झालेला झाडू काही घरामध्ये आपण वापरू शकत नाही, तर झाडू एकच असेल तर खूप अडचण येते. तर अशा वेळेस एक छोटीशी टिप ज्यामुळे तुम्हाला ओला झाडू जरी झाला तरी याला वापरता येईल आणि त्याचसोबत यावरती केस अडकणार नाही, ज्यामुळे तुम्हाला हाताने काढायची गरज पडणार नाही. तर आपल्या घरामध्ये जी पॉलिथिन असते छोटी मोठी तुम्ही इथे घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला झाडूच्या पुढच्या भागावरती याला लावायची आहे आणि जर झाडू पूर्ण ओला झाला असेल तर तुम्ही मोठी पॉलिथिन देखील अगदी वरपर्यंत अशा प्रकारे बांधून ठेवू शकता. थोडंसं घट्टसरच बांधा म्हणजे हे निघणार नाही. आणि त्यानंतर बघा त्याचा वापर देखील मी तुम्हाला करून दाखवत आहे. भरपूर असा कचरा आहे जो की आपण सहज अशा प्रकारे पॉलिथिन लावून देखील एका जागी करू शकतो, घरामध्ये स्वच्छता करू शकतो. जसं की मी म्हणलं ओला झाडू झाला असेल किंवा झाडूला केस अडकत असतील तर या दोन्ही समस्या आपल्या अशा प्रकारे दूर होऊ शकतात. आणि बघू शकता अगदी सहज आपण पॉलिथिन लावून झाडू लावू शकतो किंवा स्वच्छता देखील करू शकतो. ही आहे पॉलिथिनची कमाल. यानंतर बघा आता अजून एक पॉलिथिन प्लास्टिकची बॅग मी घेतलेली आहे, तर त्याला आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर खालच्या किंवा वरच्या बाजूने आपण याला कट करणार आहोत. अगदी तुम्ही याला छोटं मोठं देखील कट करू शकता. अगदी 2 मिनिटात आपला असं एक टूल तयार होणार आहे जे की आपलं पूर्ण घर स्वच्छ करेल आणि आपलं तासाभराचं काम चुटकीसरशी होईल. आता मी याला असं कट करून थोडंसं हलवून घेतलं, ज्यामुळे कट केलेला भाग असा वेगळा होतो आणि थोडासा मोठा होतो. इथे तुम्ही 2-3 पॉलिथिन देखील वापरू शकता. तर एक दांडी मी घेतलेली आहे जुन्या वायपरची, तुम्ही कोणताही एक लांब असा भाग घेऊ शकता, जसं की प्लास्टिकचा पाईप किंवा इतर काहीही, आणि त्यावरती आपल्याला हे असं बांधून घ्यायचं आहे, गच्च बांधा. आणि त्यानंतर बघा आपल्या घरामध्ये जसं की असा वरपर्यंत आपला हात पोहोचत नाही जाळ्या काढायला म्हणा किंवा भिंती स्वच्छ करायला, तर त्यासाठी आपण या पॉलिथिनचा अशा प्रकारे उपयोग करू शकतो. 2-3 पॉलिथिन घेतली तर अजूनच जाड हे छान होतं आणि खूप छान स्वच्छता होते. खूप लवकर आपलं हे काम होतं. जिथे आपला हात पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी हे पोहोचून स्वच्छता करतं. पॉलिथिनचा असा उपयोग एकदा नक्की करून बघा, भरपूर पैसे आणि वेळ वाचेल. फक्त जाळ्या काढण्यासाठी नाही तर घरातील कचरा स्वच्छ करण्यासाठी देखील या पॉलिथिनचा आपल्याला उपयोग होतो. म्हणजे झाडू मारायला देखील तुम्हाला झाडूची गरज पडणार नाही, याने देखील तुम्ही असं स्वच्छ करू शकता जर एमर्जन्सी असेल किंवा झाडू खराब झाला असेल नसेल जवळ तर. यानंतर बघा आता पॉलिथिन आपल्याकडे भरपूर असतात ज्या की आपण साठवून ठेवतो घरामध्ये काही ना काही ठेवण्यासाठी, पण याला भरपूर अशी जागा लागते ठेवायला आणि खूप जास्त पसारा होतो, खूप जास्त घर असं विस्कटलेलं वाटतं. तर त्यासाठी इथे आपल्याला अशा प्रकारे पॉलिथिनची फोल्डिंग करायची आहे, ज्यामुळे भरपूर पॉलिथिन एकाच छोट्या जागी बसतील, घरही ऑर्गनाईज होईल आणि पर्समध्ये किंवा इतर कुठे तुम्हाला घेऊन जायचं असेल तर ते देखील तुम्ही सहज घेऊन जाऊ शकता. यानंतरचा याचा उपयोग आहे तर इथे पॉलिथिन मी एक घेतलेली आहे. बऱ्याच आपण वस्तू अशा ठेवून कुठे बॅगमध्ये घेऊन जायच्या असतील तर नक्कीच याचा वापर करतो, पण काचेच्या 2 बरण्या किंवा इतर काही वस्तू घेऊन जायच्या म्हणलं की लीक होईल की काय किंवा बरण्या फुटतील की काय असं वाटतं. तर या ठिकाणी बघा एक बरणी अगोदर ठेवायची जी की लीक होऊ नये यासाठी देखील कामी येते आणि काचेच्या वस्तू फुटू नये म्हणून देखील. तर अशा प्रकारे पीळ द्यायचा आणि त्यानंतर पॉलिथिन अशी ओपन करायची समोरच्या साईडने आणि दुसरी बरणी ठेवून गाठ मारायची, जेणेकरून आतमध्ये गाठ तयार होते आणि या दोन गोष्टी अशा वेगवेगळ्या व्यवस्थित बसतात. कॅरीबॅगचा कोणता उपयोग तुम्हाला सर्वात जास्त आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.